नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चलो प्रहार राजकीय अस्तित्व सामाजिक विवार जनशक्ती पक्ष संभाजीनगर. दिव्यांगाच्या योजनावर उदासीन असणाऱ्या प्रशासनाने बळी घेतलेल्या दिव्यांग मयत त्र्यंबक धोत्रे यांच्या तेराव्यानिमित्त या सरकारचं श्राद्ध घालायला मी येतोय. असंवेदनशील सरकारचे पिंडदान आंदोलन. शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025, वेळ सकाळी 10 वाजता, स्थळ महात्मा गांधी पुतळा, शहागंज ते जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर. श्री शिवाजीराव गाडे, राज्य उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत मुंबई, मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी 2025. मुंबईतील 22,000 महिलांना वगळले, लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू. लोकमत न्यूज नेटवर्क, मुंबई. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी यापूर्वी शासनाचा योजनांचा लाभ घेतला आहे की नाही याची पडताळणी करण्यात येत आहे. यासाठी परिवहन, आयकर विभागाची मदत घेण्यात येत आहे. छाननी प्रक्रियेदरम्यान मुंबईतील 22,000 महिलांना वगळण्यात आले आहे. त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी लोकमतला दिली. शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या आणि ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अधिक आहे अशा महिला योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तर बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचे गैरप्रकारही उघडकीस आले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर सरकार कारवाईचा बडगा उगारणार आहे. ज्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे अशा सर्व लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची फेब्रुवारीपासून पडताळणी होणार आहे. काही जिल्ह्यातील बहिणींना पैसे नाकारणारे अर्ज भरले असले तरीही मुंबईमध्ये असे अर्ज आलेले नाहीत, असे या अधिकाऱ्यांनी सांगितले. महिला व बालकल्याणाच्या अधिकाऱ्यांची माहिती. कोण होणार अपात्र? 2.5 लाख रुपयांहून जास्त अधिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिला, स्वतःचे नावे चारचाकी वाहने असणारे, शासकीय सेवेत असणाऱ्या महिला, लग्नानंतर परराज्यात गेलेल्या महिला, इतर सरकारी योजनांचा लाभ घेत असणाऱ्या महिला, बँक खाते आणि आधार कार्डवर वेगवेगळे नाव असणाऱ्या महिला. फेब्रुवारीनंतर अनुदान बंद. पहिलं, अन्य योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून आधार कार्ड, बँक पासबुक, अन्य कागदपत्रे जमा करण्याची प्रक्रिया महसूल विभागाने सुरू केली आहे. 2. फेब्रुवारी अखेर त्याची पडताळणी होऊन कोणत्याही एका योजनेचा लाभ त्यांना लाभ घेता येणार आहे. तसेच नवीन अर्जाचीही काटेकोर पडताळणी केली जात आहे.
लाभ सोडण्यासाठी कोठे कराल अर्ज? लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाकडून दिला जाणारा लाभ सोडण्यासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयात अर्ज करावा लागणार आहे. तर शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना नेमक्या कोणत्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा यांचे स्वघोषणापत्र सादर करावे लागणार आहे. 3851 मुंबईमध्ये संजय गांधी निराधार योजनेचा 2724 तर 1127 महिला श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत आहेत. धन्यवाद.